बहुचर्चित bahubali चित्रपटात भूमिका करण्यासाठी ऋतिक रोशनपासून bollywood मधील अनेक दिग्गज कलाकारांना विचारणा झाल्याचं ऐकायला मिळतं. अनेकांनी ही सुवर्णसंधी लाथाडल्याचा पश्चातापही आता व्यक्त केला आहे. अनेक जण bahubali चे दिग्दर्शक राजमौली यांच्यावर स्तुतिसुमनं उधळत असताना shridevi मात्र काहीशी नाराज आहे. sivagami ची भूमिका दाक्षिणात्य अभिनेत्री राम्याकडे जाण्यापूर्वी प्रख्यात अभिनेत्री श्रीदेवीला ऑफर झाली होती. श्रीदेवीने ही भूमिका नाकारल्याचं म्हटलं जात असलं तरी त्यामागील कारण गुलदस्त्यात होतं. मात्र दिग्दर्शक राजमौलीने त्याबाबत एका मुलाखतीत गौप्यस्फोट केला आहे. sivagami च्या भूमिकेसाठी आठ कोटी रुपयांची मागणी केली होती. हैदराबादला शूटिंगच्या प्रत्येक शेड्यूलमध्ये येण्या-जाण्यासाठी पाच बिझनेस क्लासची तिकीटं मागितली होती. त्याशिवाय शूटिंगच्या पूर्ण कालावधीसाठी तिला हैदराबादमधील सर्वात मोठ्या हॉटेलमध्ये पाच बिझनेस सूट्स हवे होते, असं राजमौली यांनी सांगितलं. श्रीदेवीने bahubali च्या हिंदी आवृत्तीत शेअर मागितल्याचा दावाही राजमौली यांनी केला आहे. राजमौली यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यामुळे चित्रपटसृष्टीसह सिनेचाहत्यांनाही मोठा धक्का बसला. shridevi अशी मागणी करेल यावर विश्वास बसत नसल्याची प्रतिक्रियाही अनेकांनी दिली. shridevi मात्र या प्रकारामुळे खवळली आहे. राजमौलीसारख्या प्रतिष्ठित दिग्दर्शकाने अशा प्रकारे व्यावसायिकदृष्ट्या गुप्त बाबी उघड करणं चूक असल्याची प्रतिक्रिया श्रीदेवीने दिली आहे. कुठल्याच दिग्दर्शकाला कलाकारांनी केलेल्या मागण्या, अटी किंवा मानधन सार्वजनिक करण्याचा अधिकार नाही. मी यापूर्वीही माझ्या अटीशर्तींवर अनेक हिट चित्रपट नाकारले आहेत. मात्र आतापर्यंत कुठल्याच दिग्दर्शकाने याचा जाहीर गवगवा केला नाही. राजमौलींनी केलेल्या ह्या प्रकारामुळे मी दुखावली आहे, अशी भावना श्रीदेवीने व्यक्त केली. P C M C news report.